स्वरांचे आपण प्रकार पाहतोय. आज आपण स्वरांचे इतर प्रकार पाहणार आहोत की नेमकं स्वरांचे इतर प्रकार कशा पद्धतीने येऊ शकतील. तर स्वरांच्या इतर प्रकारांमध्ये तीन प्रकार येतात. एक येतं अग्रस्वर, दुसरं येतं मध्यस्वर आणि तिसरं येतं पश्चस्वर. तर हे कशाच्या आधारावर हे प्रकार पडतात? तर हे तीन प्रकार पडतात जिभेच्या आधारावर. जिभेचा आधार कसा, म्हणजे ज्या वर्णाचा उच्चार करत असतो त्यावेळेस जीभ त्या वर्णाच्या वेळी, वर्णाचा उच्चार करत्या वेळी ती जीभ ही वर उठते. ज्यावेळेस तो स्वर उच्चार करत असताना जिभेचा अग्र, मध्य आणि पश्च या तिन्हीपैकी कोणताही एक भाग हा वर उचलला जाईल त्यावेळेस त्या स्वराला, त्या वर्णाला नाव दिलं जाईल अग्रस्वर, मध्यस्वर आणि पश्चस्वर. ओके, ही आहे जीभ. ओके, असं समजा ही आहे जीभ, हा झाला त्याचा अग्रभाग. ओके, हा झाला त्याचा मध्यभाग, जिभेचा मध्यभाग, आणि हा झाला जिभेचा पश्च भाग. ओके, समजण्यासाठी हे तुम्हाला एक आकृती की जिभेचा अग्रभाग हा असणार आहे, म्हणजे हा काय शेंटा असणार आहे जिभेचा आपला शेंटा. ओके, आणि हा मध्यभाग आहे जिभेचा आपल्या, आणि हा जिभेचा सगळ्यात मागचा शेवटचा भाग आहे. ओके, पण सुरुवातीला आता पाहू आपण की नेमका अग्रस्वर म्हणजे म्हणजेच की ज्या स्वरांचा उच्चार करताना जिभेचा अग्रभाग वर उचलला जातो त्याला अग्रस्वर म्हणतात. म्हणजे सुरुवाती, अग्र म्हणजे काय, सुरुवात. मग जिभेची जी सुरुवातीचं जे टोक आहे त्याच्या वेळेस कोण जे वर्ण, जे स्वर उच्चारले जातात असे चार स्वर आहेत. कोणकोणते? ई, ई, ए, ऐ. तुम्ही उच्चार करून बघा की नेमकं जीभ, जीभ जिभेचा कोणता भाग हा वर उचलला जाईल की जेणेकरून तुम्हाला हा प्रकार कळायला सोपं जाईल. पहा, जेव्हा हे चार स्वर ई, ई, ए, ऐ हे स्वर उच्चार करते वेळी जिभेचा अग्रभाग हा वर उचलला जातो, जो शेव आपला जो सुरुवातीचा जो शेंटा आहे तो थोडासा वर उचलला जातो, त्यावेळेस त्या वर्णांचा उच्चार कर आपले ह्या चार स्वरांचा उच्चार करतो, म्हणून या चार स्वरांना अग्रस्वर असे म्हणतात, कारण जिभेचा काय अग्रभाग हा वर उचलला जातो म्हणून. मग असे चार स्वर आहेत जे की ई, ई, ए, ऐ हे अग्रस्वर म्हणून गणले जाते.
ओके, जिभेचा अग्रभाग हा आहे, म्हणजेच हे जे ई ई ऐ ऐ यांचा उच्चार करत असताना जिभेचा हा भाग अग्र सुरुवातीचा भाग हा वर उचलला जातो, त्याला अग्रस्वर असे म्हणतात. ओके, इथपर्यंत समजलं. नेक्स्ट दुसरा प्रकार आहे मध्यस्वर. म्हणजेच काय, तर जी जीभ आहे आपली, जिभेचा मध्य भाग हे काय, ज्यावेळेस वर्ण उच्चारला जातो, स्वर उच्चारला जातो तेव्हा जिभेचा मध्य भागाचा वापर केला जातो. म्हणजेच काय की जिभेच्या मध्यभागामध्ये ज्या स्वरांचा उच्चार करताना जिभेचा मध्यभाग हा काय असतो, समान असतो, थोडा वर उचलल्या जाऊन तो काय असतो, समान असतो, त्याला म्हणतात मध्यस्वर. असा एकच आहे जो की अ आहे. ओके, याबद्दल मी तुम्हाला अगोदर मराठी आणि संस्कृत वर्णमालेचे जो तुलनात्मक अभ्यास आहे या व्हिडिओमध्ये खूप चांगल्या प्रकारे स्पष्टीकरण सांगितलेलं आहे की नेमका हा अ कशा पद्धतीने उच्चारला जातो, दीर्घ आणि ऱ्हस्व अ मध्ये काय फरक आहे. जर तर जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की याला या अ ला या ऱ्हस्व अ ला संस्कृतमध्ये काय म्हणतात. हा बेस आहे जे की याला या बेसवरूनच त्याला संस्कृतमध्ये तो पर्टिक्युलर शब्द का देण्यात आलेला आहे. जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा आणि कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करून सांगा की याला या अ ला संस्कृतमध्ये नेमकं काय म्हणतात ते. तर ओके, तर आता बघू फक्त की मध्यस्वर म्हणजेच काय, की आपला जो अ या वर्णाचा उच्चार करतो तेव्हा जिभेचा मध्यभाग हा थोडासा वर उचलला जातो आणि समान असतो. ओके, मग असा हा जिभेचा समान, जिभेचा मध्यभाग समान असणारा एकच स्वर आहे ज्याचा की उच्चार होतो अ, तो एकच स्वर आहे मध्य स्वर. ओके, आहे तुम्हाला ही कन्सेप्ट समजली असेल. आपला तिसरा प्रकार आहे पश्च स्वर. पश्च म्हणजेच काय, मागे, मागचा. ओके, म्हणजेच काय की ज्या स्वराचा उच्चार करताना जिभेचा मागचा भाग हा वर उठतो त्यास पश्च स्वर म्हणतात. जिभेचा मागचा भाग म्हणजे नेमका कोणता, ही जीभ, हा झाला अग्र, हा झाला मध्य आणि हा झाला पश्च. ओके, म्हणजे जिभेचा सर्वात शेवटचा मागचा भाग हा काय झाला, पश्च भाग झाला. मग ज्या आपण आपण ज्या स्वरांचा उच्चार करतो त्या स्वरांचा उच्चार करत असताना हा जो मागचा भाग आहे जिभेचा तो काय असतो, वर उठतो आणि वर उठल्यानंतर त्या स्वरांचा उच्चार होतो. जिभेचा भाग हा वर उठतो आणि त्या स्वरांचा उच्चार होतो, त्यामुळे त्या स्वरांना पश्च स्वर असं म्हटलं आहे. मग असे स्वर आहेत आ, उ, औ, औ.
असे चार स्वर आहेत. या चार स्वरांचा उच्चार करत असताना प्रॅक्टिकली करून बघा, म्हणजे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने समजेल की नेमका आपला जिभेचा आपल्या जिभेचा कोणता भाग हा ऍक्टिव्ह होतोय तो वर्ण उच्चारत असताना. ओके, मग हे जे चार वर्ण आहेत हे आ, उ, ओ, औ हे चार वर्ण जेव्हा आपण उच्चार करत असतो तेव्हा जिभेचा मागचा म्हणजेच पश्च भाग हा थोडा वर उठतो आणि वर्णाचा उच्चार होतो. मग असा हा चार स्वरांचा ग्रुप जो की ज्याला म्हटलं जातं पश्चस्वर, जिभेच्या मागचा भाग वर उठतो ज्या वर्णांचा उच्चार करत असताना त्याला म्हणतात पश्चस्वर. ओके, I hope तुम्हाला हे कन्सेप्ट समजले असतील. या टॉपिकवर म्हणजेच आपण जे बघितलं स्वरांचे इतर प्रकारांमध्ये तीन प्रकार बघितले आपण, अग्रस्वर, मध्यस्वर आणि पश्चस्वर. या तीन टॉपिकमध्ये तुम काही डाऊट असेल तो क्लिअर करायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करून सांगा, तो डाऊट नक्की क्लिअर करण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.